हॅलो, 54 कृष्णा पंचमजी खोपडे. 54 नागपुर पूर्व, जिल्हा नागपूर या मतदारसंघाचे हे आमदार असून श्री कृष्णा पंचमजी खोपटे यांच्याविषयीची आपण एक थोडक्यात माहिती जी घेणार आहोत ती महत्त्वाची आहे. आमदारांचा परिचय या माध्यमातून आपण देणार आहोत आणि 2024च्या निवडणुकीमध्ये परत हे आमदार निवडून येणार का किंवा या आमदारांचं मताधिक्य घटणार किंवा यांचा पराभव होणार या संदर्भातली जी माहिती आहे ती परत आपणास देत आहोतच. तरीही त्यांची एक व्यक्तिगत माहिती म्हणूनही आपणास ही माहिती देत आहोत. श्री खोपडे यांचा जो जन्म झाला तो 6 मार्च 1959ला. ते नागपूर येथे त्यांचा 6 मार्च 1959ला जन्म झाला आणि त्यांचं शिक्षण इयत्ता 7वी हे त्यांचं शिक्षण आहे. त्यानंतर त्यांना मराठी व हिंदी या भाषा येतात. त्यांच्या श्रीमती संध्या या पत्नी असून त्यांना 2 मुलगे आहेत आणि त्यांचा व्यवसाय व्यापार, समाजकारण, राजकारण या पद्धतीचे आहे. आणि भारतीय जनता पक्षातर्फे 1919ला 54 नागपूर पूर्व, जिल्हा नागपूर यामधून ते विधानसभेवर निवडून आलेले आहेत. ते ते सतरंजीपुरा नागपूर येथील गिरनार अर्बन कोऑप क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष आहेत. Girnar urban coop credit society Satrangipura Nagpur या अर्बन सोसायटीचे ते अध्यक्ष असून तसेच तेली समाज संताजी मठ संताजीपुरा सतरंजीपुरा, तेली समाज संताजी मठ सतरंजीपुरा यांचे ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर काँग्रेस कमिटी नागपूर शहर या कमिटीचे 87 ते 92 पर्यंत ते सदस्य होते. त्यानंतर 1992पासून भारतीय जनता पक्षाचं कार्य त्यांनी सुरू केलं, काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन. आणि मग 1992 ते 2003ला पूर्व नागपूर भाजप युवा मोर्चाचे ते मध्ये काम केलं भारतीय जनता पक्षाचं आणि पूर्व नागपूर भाजप युवा मोर्चा शहरचे ते सचिवही होते. तसंच भाजप युवा मोर्चाचे एक प्रमुख कार्यकर्ते करत असून त्यांनी त्याबाबतही युवा मोर्चाचं मोठं काम केलेलं आहे. 1992 ते 2012ला ते नागपूरचे नगरसेवक म्हणून होते आणि 1995 ते 96ला उपमहापौर होते. तसेच 98 ते 99ला महापौर परिषद महाराष्ट्र राज्याचे 98 ते 1999ला प्रभारी सचिव होते आणि स्थायी समितीचे अध्यक्ष 2008 व 2009ला ते नागपूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर नागपूर सुधार प्रन्यास त्याचे 2008 व 2009ला विश्वस्त होते आणि 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019ला महाराष्ट्र राज्य विधानसभेचे ते सदस्य होते. त्यानंतर विधानमंडळाच्या विशेष हक्क समिती, सार्वजनिक उपक्रम समिती, रोजगार हमी योजना समिती या समितीचे ते सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि ऑक्टोबर 2019मध्ये तिसऱ्यांदा त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर फेरनिवड झाली. आता 3 वेळेस ते या मतदारसंघातून निवडून आले भाजपतर्फे. अशा आणि अनेक सामाजिक व राजकीय कार्यामध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. त्यांचं राहण्याचं जे ठिकाण आहे ते सतरंजीपुरा, सुभाष पुतळा, तेलीपुरा, हनुमान मंदिरजवळ, नागपूर 8 येथे त्यांचं राहण्याचं ठिकाण असून तेथे ते राहतात. आणि त्यांचा एक या क्षेत्रामध्ये जे महत्त्वाचं जे कार्य आहे ते आहे एक भाजपातर्फे, तर त्यांनी विविध मतदारसंघामध्ये विविध विकास कामं केलेले आहेत. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे काय मतदान झालं 3,71,967 पैकी मतदारांनी मतदान केलं 1,98,641.
म्हणजे जवळजवळ 2 लाखापर्यंत मतदान केलं. पैकी 1,03,992 भारतीय जनता पक्षाच्या श्री कृष्णाजी पंचबी खोपडे यांना इथं मत मिळाली. आणि श्री पुरुषोत्तम हजारे जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते त्यांना 79,975 म्हणजे जवळजवळ 80,000पर्यंत मतं मिळाली. आणि मग हे 23,000 मतांनी, 23-24 हजार मतांनी कृष्णा पंजाबजी खोपडे हे निवडून आलेले आहेत 2019च्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर त्यांचे जे तिसरे बहुजन समाज पार्टीचे सागर लोखंडे हे प्रतिस्पर्धी होते, त्यांना 5284 मतं मिळाली. आणि मंगलमूर्ती सोनकुसारे हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 4338 मतं मिळाली. आणि नोटाला एक 2460 इतकी मतं मिळाली. म्हणजे त्यांचा जो एकंदरीत मताचा फरक आहे तो एकूण 2 लाख मतापैकी 1 लाख मतं त्यांना मिळाले आणि 1 लाख सर्व विरोधी पक्षाच्या सर्व उमेदवाराला मिळाले. म्हणून आता यावेळेस 54 नागपूर मतदारसंघामध्ये कशा पद्धतीची लढत होईल आणि त्यांना परत ते तिकीट देतील का, आणि ते तिकीट जर मिळालं तर ते परत हा चौकार पूर्ण करतील का, हा एक महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. म्हणून आता यांच्या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे 3 वेळा विधानसभेवर निवडून आलेले असल्यामुळं त्यांना लोकांचाही चांगला अनुभव आहे. परंतु आता ज्या खासदारकीच्या निवडणुका झाल्या आणि नागपूर अमरावती या भागामध्ये सर्वात जास्त काँग्रेस लोक काँग्रेसचे मतं आलेले, म्हणून कदाचित शक्यता अशी वाटते की हे निवडणुकीचं सीट थोडंसं धोक्यामध्ये वाटतंय. कारण आलं तर अधिक अधिक थोड्याफार फरकाने हे निवडून येऊ शकतं असे एक अंदाज आहे. तर कदाचित जास्त मताने निवडून येऊ शकतात, परंतु प्राथमिक अंदाजानुसार हे सीट यांचं धोक्यात आहे. कारण उमेदवारी त्यांना परत देतात की नाही देत याच्यावर बरंच अवलंबून आहे. आणि प्रतिस्पर्धी यांच्यासमोर काँग्रेसचा कशा पद्धतीचा असतो आणि पुढं जी मतदानाची फाटाफूट होऊ शकते पक्षांची, त्यावरही बरंचसं काही अवलंबून आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात लाखो लोक बघत असतात आणि राजकारणाविषयी आणि आमदार खासदार यांच्याविषयीची जी माहिती आहे ती आम्ही आपल्याला देत असतो. तर या चॅनलला आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळासमोर या चॅनलवर जास्तीत जास्त हे चॅनलचे व्हिडिओ बघून एक कॉमेंट करा की तुम्हाला काय वाटतं, हे आपले आमदार खोपडे जे आहेत, कृष्णा खोपडे, हे परत व्यवस्थितरित्या निवडून येतील की किती मताने निवडून येतील की उमेदवार हे पडतील, या संदर्भातली माहिती आपण देऊ शकता. तर जास्तीत जास्त कॉमेंट करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब या चॅनलला करा. म्हणजे एक आम्ही देखील आपणास नवीन नवीन माहिती देण्यासाठी सदोदित उत्सुक असणार आहोत.